नमस्कार, मी शरद गोसावी, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ. 10वी आणि 12वीची परीक्षा सुरू होत आहे आणि हे होत असताना विद्यार्थ्यांना हॉल तिकीट, 10वीच्या आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना हॉल तिकीट देण्यासाठी ती ऑनलाईन शाळांना उपलब्ध करून दिलेली आहेत आणि शाळांनी ती डाउनलोड करून विद्यार्थ्यांना हॉल तिकीट प्रिंट करून द्यायचे आहेत. हॉल तिकीट तयार करत असताना त्यामध्ये विद्यार्थ्याचं नाव, विद्यार्थ्याच्या आईचं नाव, विद्यार्थ्याच्या घेतलेले विषय, कुठल्या दिवशी कोणता पेपर आहे, किती वाजता आहे आणि किती वाजता विद्यार्थ्याला परीक्षा दालनात उपस्थित राहायचं आहे, म्हणजे रिपोर्टिंग टाईम त्यामध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर जातीचा प्रवर्ग त्यामध्ये दिलेला आहे.
नाही तर आम्हाला मुख्यमंत्र्याची जात विचारावी लागेल किंवा जात काढावी लागेल, आम्हाला शिक्षण मंत्र्याची सुद्धा जात काढावी लागेल. आणि ज्यावेळेस आम्ही अधिकाऱ्यांना जात विचारायला जाऊ किंवा जात काढायला जाऊ त्यावेळेस मग त्यांना मिरच्या झोमतील. संचालकांची किंवा उपसंचालकांची ज्यांनी ही घोषणा केली, गोसावींना जर म्हणलं गोसावी सर तुम्ही कुठल्या जातीचे, तुमची जात कोणती, मिरच्या झोमतील ना. प्रत्येक ठिकाणी जात घालून विद्यार्थ्यांमध्ये दूषित वातावरण का करताय? परीक्षा सेंटरवर गेल्यानंतर, त्या परीक्षा केंद्रावर हॉलमध्ये गेल्यानंतर माझ्या पाठीमागं कुठल्या जातीचा विद्यार्थी बसलाय, माझ्या पुढं कुठल्या जातीचा विद्यार्थी बसलाय, माझ्या डाव्या साईडला कुठल्या जातीचा विद्यार्थी बसलाय, माझ्या उजव्या साईडला कुठल्या जातीचा विद्यार्थी बसलाय, हे विद्यार्थ्यांना कळवायचंय का? बर, त्याचा उपयोग विद्यार्थ्यांच्या मनावर जातीचा असा आघात करून काय मिळवा? हे आम्ही शिक्षणच घेतलेलं आहे. पहिली ते 10वी पर्यंत किंवा ग्रॅज्युएशन पर्यंत लहानपणापासून सोबत असणाऱ्या मित्राची आपण कधीच जात विचारली नाही, काढली नाही, किंवा आपल्याला आपोआप कळते, परंतु आपण कधीही जातीवर चर्चा केलेली नाही. तर हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, सध्या तो बदनाम केला जातोय. माननीय मुख्यमंत्री महोदयांना, माननीय शिक्षण मंत्री महोदयांना, राज्याच्या शिक्षण आयुक्तांना, अतिशहाण्या शिक्षण संचालकांना, उपसंचालकांना राज्यातल्या विद्यार्थ्यांमध्ये परत जातीचं विष पेरायचंय का? 10वीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षेच्या हॉल तिकीटवर शिक्षण विभागाच्या वतीनं आता जात टाकली जाणार. 12वीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा आहे, 12वीच्या विद्यार्थ्यांच्या सुद्धा हॉल तिकीटवर शिक्षण विभागाने असं ठरवलंय की जातीचा उल्लेख करणार. आता हॉल तिकीटवर जातीचा काय संबंध आहे?
शिक्षण विभागाला अक्कल पाहिजे, शिक्षण मंत्र्यांना थोडी तरी या हॉल तिकीटची किंवा इतर गोष्टीची समज पाहिजे. शिक्षण आयुक्तांनी हा निर्णय घेतला, शिक्षण संचालकांनी हा निर्णय घेतला. हॉल तिकीट वरची जात किती दिवस जिवंत राहणार आहे? किती दिवस विद्यार्थी हॉल तिकीट जपून ठेवणार? शिक्षण विभागाचे संचालक श्री गोसावी सर असं म्हणतात की हॉल तिकीट वरच्या जातीचा विद्यार्थ्यांनाच फायदा होईल. आता गोसावींना जर जनाची नाही तर मनाची थोडी जरी अक्कल असेल तर त्यांना माझी या माध्यमातून विनंती आहे की हॉल तिकीट विद्यार्थी किती दिवस खिशात ठेवतो? राज्याच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये विद्यार्थ्यांची जात हॉल तिकीटवर टाकल्यानंतर विद्यार्थ्यांना त्याच्यातून काय धडा मिळणार आहे? शिक्षण विभाग जर असं बालिश वक्तव्य करणार असेल तर हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, सध्या तो बदनाम केला जातोय. माननीय मुख्यमंत्री महोदयांना, माननीय शिक्षण मंत्री महोदयांना, राज्याच्या शिक्षण आयुक्तांना, अतिशहाण्या शिक्षण संचालकांना, उपसंचालकांना राज्यातल्या विद्यार्थ्यांमध्ये परत जातीचं विष पेरायचंय का? म्हणजे विद्यार्थ्यांना असं शिक्षण विभागाला सांगायचंय का? जे काय सांगायचंय मला अजून याच्यावर चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh शिंदे. या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्वाचं, आपलं हे लाडकं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवर असाल किंवा इंस्टाग्राम किंवा युट्यूबवर असाल, हे फॉलो करणं गरजेचं आहे. तुम्ही आम्ही महत्वाच्या विषयावर संपर्कात राहणं गरजेचं आहे. तुमची साथ महत्वाची आहे. मित्रांनो, पुरोगामी महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवरायांचा, फुले शाहू आंबेडकरांचा, साठेंचा, जिजाऊ सावित्री अहिल्या रमाईचा हा महाराष्ट्र आहे. आम्ही पुरोगामी महाराष्ट्राच्या चर्चा करतोय. आज मराठवाड्यात फिरत असताना, आज विदर्भात किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरत असताना जाती जातीमध्ये सरकार पुरस्कृत, जातीवादी पुरस्कृत, धर्मांध लोकांच्या आशीर्वादाने प्रचंड वाद सुरू आहे. प्रत्येक जाती जातीमध्ये किंवा तुमच्या माझ्या समाजामध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. आज जातीच्या भिंती इतक्या मजबूत झालेले आहेत. कुणीच कुणाला जवळचं म्हणायला तयार नाही. प्रत्येक गोष्टीत जातीवादच केला जातोय. जातीच्या नावावर माणसं ठेचून मारली जात आहेत. जातीच्या नावावर द्वेषाचं राजकारण केलं जात आहे. जातीच्या नावावर अत्यंत कडवट भूमिका घेतली जाते. एवढंच काय, आता महापुरुषांच्या सुद्धा जाती काढून त्यांना प्रत्येक महापुरुषाला त्याच्या त्याच्या जातीमध्ये फिट केलं जातंय. इतकी भयानक अवस्था आज आमच्या पुरोगामी महाराष्ट्राची झाली. आमचा पुरोगामी महाराष्ट्र खर तर साधू संतांचा आहे, विचारवंतांचा आहे, महापुरुषांचा आहे. ज्या महापुरुषांची विचारधारा तुमच्या माझ्यासाठी सर्वोच्च आहे, ती विचारधारा आज बदनाम केली जाते. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे म्हटलं जातं. महात्मा फुलेंनी सुद्धा सांगितलंय, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. एवढे सगळे अनर्थ एका अविद्येने केले. आणि त्याच शिक्षणाच्या या सगळ्या महत्वाच्या वाटेवर आज आमचं राज्याचा शिक्षण विभाग 10वीच्या विद्यार्थ्यांच्या, 12वीच्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जातीची पेरणी परत एकदा गडद करताना दिसते. आता शाळेच्या विद्यार्थ्यांना, अर्थात मग ते 10वीचे असतील, 12वीचे असतील, महाविद्यालयातली, जातीचा परीक्षेमध्ये काय संबंध आहे? म्हणजे शिक्षण विभागाला असं ज्यावेळेस प्रत्येकांचे नंबर टाकले जातील बेंचवर, मग असं म्हणायचं का विद्यार्थ्यांनी परीक्षा सेंटरवर गेल्यानंतर, त्या परीक्षा केंद्रावर हॉलमध्ये गेल्यानंतर माझ्या पाठीमागं कुठल्या जातीचा विद्यार्थी बसलाय, माझ्या पुढं कुठल्या जातीचा विद्यार्थी बसलाय, माझ्या डाव्या साईडला कुठल्या जातीचा विद्यार्थी बसलाय, माझ्या उजव्या साईडला कुठल्या जातीचा विद्यार्थी बसलाय, हे विद्यार्थ्यांना कळवायचंय का? बर, त्याचा उपयोग विद्यार्थ्यांच्या मनावर जातीचा असा आघात करून काय मिळवायचंय? अहो, विद्यार्थ्याच्या दाखल्यावर जात असते, विद्यार्थ्याला माहित आहे त्याचा जन्म कुठल्या जातीमध्ये झालाय. ज्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळेल किंवा ज्यांना आरक्षण पाहिजे ते जातीवर आरक्षण मिळवण्यासाठी संवैधानिक पद्धतीने जी भारताची राज्यघटना आहे आणि राज्यघटनेनं जे प्रमाण चौकटीमध्ये आरक्षणाची तरतूद केली त्या पद्धतीनं संघर्ष सुरूच आहे ना. त्याच्यामध्ये सुद्धा सगळे आरक्षण समर्थक असतात, संविधान समर्थक असतात. फक्त जातीचा आरक्षणाचा मुद्दा आला की सगळे लगेच विभागले जातात, वाद घालतात, विरोध करतात. हे सुरूच आहे ना. त्याच्यामुळे सुद्धा बऱ्याच जातीच्या भावना गडद झाल्या. आता हॉल तिकीटवर जात आणून परत काय साध्य करायचंय? बरं, हॉल तिकीटवर 10वीच्या किंवा 12वीच्या जात आणून हे कुणाच्या डोक्यातली कल्पना आहे? काही विकृत सनातनी मनुवादी मानसिकतेची माणसं जाणीवपूर्वक प्रत्येक ठिकाणी जात घालून विद्यार्थ्यांमध्ये दूषित वातावरण का करतायत? बघा, तुमची माझी मुलं कुठल्याही शाळेमध्ये शिकतात, तुम्ही आम्ही शिक्षणच घेतले नाही. पहिली ते 10वी पर्यंत किंवा ग्रॅज्युएशन पर्यंत लहानपणापासून सोबत असणाऱ्या मित्राची आपण कधीच जात विचारली नाही, काढली नाही, किंवा आपल्याला आपोआप कळते, परंतु आपण कधीही जातीवर चर्चा केलेली नाही. अजूनही आपण आपल्या मित्रा कुठल्याही जातीचा असू द्या किंवा धर्माचा असतो, तो बालमित्र असतो, आपण जातीवर कधीही चर्चा करत नाही, जरी मनात माहित असलं किंवा काही जरी असलं, कारण तो आपल्या लहानपणीचा जिवलग मित्र असतो. आता शिक्षण विभागाला म्हणजे मला तर असं वाटतं राज्याच्या शिक्षण आयुक्ताचं डोकं फिरलंय का, राज्याच्या शिक्षण संचालकाचं डोकं फिरलंय का, का शिक्षण मंत्र्यांचं फिरलंय? अचानक हॉल तिकीटवर तुम्ही जात टाकणार, जात काढणार, याचा अर्थ तुम्हाला याच्यातून साध्य काय करायचंय? ते गोसावी सर असं म्हणतात, म्हणजे मला तर त्यांच्या बुद्धीची क्यू आली की म्हणे विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होणार. शिक्षण संचालकाची आम्हाला येऊन जात काढावी लागेल, सर तुम्ही कुठल्या जातीचे, आयुक्तांना येऊन भेटावं लागेल, आयुक्त तुम्ही कुठल्या जातीचे आहात, अन्यथा आम्हाला शिक्षण मंत्र्याची जात काढावी लागेल, आम्हाला मुख्यमंत्र्यांची जात काढावी लागेल. का तुम्हीच विद्यार्थ्यांच्या जाती काढायला लागले, विद्यार्थिनींच्या जाती काढायला लागले, तर मग जातीच्या भिंती बालमनापासूनच मुलांच्या मेंदूवर जर कोरणार असाल, सरकार जातीवादी आहे का? शिक्षण मंत्री जातीवादी आहेत का? शिक्षण आयुक्त जातीवादी आहेत का? शिक्षण संचालक उपसंचालक जातीवादी आहेत? कोण जातीवादी आहे? जात काढू नका, कुणीही जातीवर येऊ नका. जिथं जाती आहेत तिथं त्यांना राहू द्या. ज्यांना जातीचा उपयोग करायचा आहे किंवा उपयोग होईल त्यांना करून घेऊ द्या. भारतीय संविधानाने तो अधिकार दिलाय. तुम्ही तुमचं शहाणपण शिक्षण आयुक्त किंवा शिक्षण संचालक हे विनाकारण सामाजिक विष पेरू नका आणि पुरोगामी महाराष्ट्राला बदनाम करू नका. नाहीतर महाराष्ट्रातले कुठलाही पुरोगामी परिवर्तनवादी विज्ञानवादी चळवळीतला कार्यकर्ता तुमची जात काढल्याशिवाय राहणार नाही. शिक्षण मंत्र्यांनी किंवा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, राज्य सरकारने अशा शिक्षण विभागाच्या या निर्णयाला मंजुरीच कशी काय दिली? नाहीतर आम्हाला मुख्यमंत्र्याची जात विचारावी लागेल किंवा जात काढावी लागेल.
आम्हाला शिक्षण मंत्र्याची सुद्धा जात काढावी लागेल. आणि ज्यावेळेस आम्ही अधिकाऱ्यांना जात विचारायला जाऊ किंवा जात काढायला जाऊ त्यावेळेस मग त्यांना मिरच्या झोमतील. आम्ही आता उद्या त्या शिक्षण संचालकांची किंवा उपसंचालकांची ज्यांनी ही घोषणा केली, गोसावींना जर म्हणलं, गोसावी सर तुम्ही कुठल्या जातीचे, तुमची जात कोणती, मिरच्या झोमतील ना. अहो एखाद्याला एखाद्याची जात विचारली तरी राग येतो, नाही पटत काही लोकांना. मग हे का केलं जातंय? मित्रांनो, मला एवढंच या माध्यमातून सांगायचंय, 10वीचे असो किंवा 12वीचे असो, दाखल्यावर त्या हॉल तिकीटवर जी जात टाकली जाणार आहे, हॉल तिकीटवर 10वी 12वीच्या जात टाकली गेली नाही पाहिजे. आणि त्याला एक संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता म्हणून, प्रवक्ता म्हणून कडाडून विरोध तर आहेच, पण विनाकारण जातीचं विष पेरू नका. जरा मराठवाड्यात फिरा, बीड जिल्हा असेल, धाराशिव असेल, परभणी, नांदेड, हिंगोली, संभाजीनगर, लातूर, कुठल्याही जिल्ह्यात जा, बघा काय वातावरण आहे सध्या जाती जातीमध्ये. हे कुणाच्या आशीर्वादाने आहे हे सगळ्यांना माहिती आहे. आणि मग हे जर भयानक परिस्थिती असेल, आम्ही ते खपवून घेणार नाही आणि अजिबात ते महाराष्ट्रात चालणार सुद्धा नाही. तात्काळ शिक्षण विभागाने हॉल तिकीट वरच्या जातीचा निर्णय पाठीमागे घ्यावा, अन्यथा संभाजी ब्रिगेड खपवून घेणार नाही, हे फक्त लक्षात ठेवावं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, एवढीच विनंती आहे, हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊ द्या. प्रत्येक शिक्षकांपर्यंत आणि विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. धन्यवाद. तुमचा विरोध आहे का पाठिंबा आहे हे कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तुमच्या प्रतिक्रियेची मी नक्कीच वाट पाहिल आणि तुमच्या प्रतिक्रियेचं मी स्वागतही करेल. धन्यवाद.